हडपसरमध्ये असणारी मार्व्हल बाउंटी ही सोसायटी जी आहे ती एका वेगळ्या कारणासाठी सध्या चर्चेत आहे. या ठिकाणी राहणाऱ्या एका व्यक्तीनं एक दोन नव्हे तर तब्बल तीनशेपेक्षा अधिक मांजरी या ठिकाणी पाळल्याचं निदर्शनास आलेलं आहे. ह्या पशुप्रेमी असणाऱ्या व्यक्तीमुळे या सोसायटीतील नागरिकांना मात्र मोठ्या प्रमाणावरती त्रास होतोय. आज आपण या नागरिकात या सोसायटीमधल्या नागरिकांशी, रहिवाशांशी संवाद साधणार आहोत आणि नेमका हा विषय काय आहे हा समजून घेणार आहोत, प्लस त्यांना समस्या काय येत आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात नेमका काय विषय आहे, काय नेमका विषय आहे, हे कधीपासून सुरू आहे आणि काय अडचणी येत आहेत तुम्हाला.
जवळजवळ सहा वर्षापासून हा प्रॉब्लेम सुरू आहे. त्यांच्या अतिप्रमाणावर एकाच ठिकाणी कमी जागेमध्ये जास्त मोठ्या प्रमाणावर मांजरी असल्यामुळे सतत त्यांची भांडणं, आवाज, ओरडणं ह्याचा तर खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होतो.
हम्म. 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 हम्म.
पण त्या पाण्यामुळे जो वास आहे त्यांच्या त्या घाणीचा, विष्ठेचा, तर तो कदाचित आमच्या ड्रेनेज लाईनमध्ये पण अ, टाकला जातो.
हम्म.
त्यामुळे तो त्रास पूर्ण बिल्डिंगला होतोय आमच्या.
हम्म.
आणि बाकीचं त्यांचं जे कामगार येतात जातात, त्यामुळे आम्हाला लिफ्टमध्ये येताना जाताना पण खूप प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म.
आणि ते लोकांना मी परवा दिवशी म्हटलं की तुम्ही थोडंसं अ, येताना ज जिन्यामुनी येत जा, ये जा करत जा, तुमच्या वासामुळे बाकीच्या लोकांना लिफ्ट वापरता येत नाही.
हम्म.
तर ती बाई म्हणजे खूप ॲग्रेसिव्हली माझ्याबरोबर बोलली.
हम्म.
त्यांचे नोकरही आजकाल व्यवस म्हणजे मालकांशी बोलताना सुद्धा भांडण्याच्या टोनमध्ये बोलत असतात.
बरं.
तर ही ही समस्या आम्हाला सगळ्यांना फेस करावी लागते या या बिल्डिंगच्या सर्व रहिश रहिवाशांना.
हम्म. हम्म. साधारणपणे हा त्रास कधीपासून तुम्हाला सुरू आहे किंवा त्यांनी मांजरं पाळायला कधीपासून सुरुवात केली आहे काय?
अ, कमीत कमी पाच सहा वर्ष झाला हा त्रास आम्हाला होतोय.
हम्म.
आणि त्यांचं जे काही फूड वगैरे येतात तर तेही बऱ्याच वेळा लिफ्टने ये जा होतं.
हम्म.
त्यांचं घ विष्ठा विसर्जित करण्यासाठी ने आण करतात, ते पण लिफ्टने नेलं आणलं जातं.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते त्यामुळेही खूप त्रास होतो.
बरं, कोण आहेत म्हणजे ते कशा पद्धतीने हे सगळं सुरू आहे, त्यांनी का मांजरं पाळले आहेत, कधी तुमचं त्यांच्याशी काय कम्युनिकेशन झालं आहे?
नाही, त्यांनी कधीही ही गोष्ट सांगितली नाही किंवा अ, विचारलं तरी त्या बोलत नाही.
हम्म. बरं.
आणि जो जो पाच सहा वर्ष झालं मी त्यांना इथे पाहिलंच नाही.
हम्म.
म्हणजे जेव्हा त्यांनी इकडे मांजरी शिफ्ट केल्या तेव्हाच त्या दिसायच्या.
हम्म.
त्याच्यानंतर आत्ता त्यांची फॅमिली किंवा त्या लेडीज स्वतः दिसत नाही इथे सोसायटीमध्ये.
हम्म. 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 पण आहेत का लेडीज आहेत का पण तिथं का नाही माहितीच नाही?
सर्वंट दिसतात, त्यांचे सर्वंट येता जाता लिफ्टमध्ये दिसतात, पण ज्या ओनर आहेत त्या मात्र इथं सोसायटीत दिसत नाही.
हम्म. ओके, बरं. आणखी काही रहिवासी आहेत सर, याच्याबाबत तुम्ही काय तक्रार केली आहे का किंवा तक्रार केल्यानंतर कशा पद्धतीनं रिस्पॉन्स मिळाला आहे आणि हा एकंदरीत त्रास काय नेमका?
वेल, आत्ताच सांगितल्याप्रमाणे हे क्लिअर कट आहे की हा त्रास पाच ते सहा वर्षापासून आहे. त्याप्रमाणे पूर्ण सोसायटीनी तुम्ही जर बघितली आमची फाईल जर बघितली नाही म्हटलं तर दोनशे पेजेसची फाईल तयार झाली. प्रत्येक संस्थेला आम्ही पोलीस यंत्रणा असो की पी एम सी असो त्यांना सगळ्यांना कागदोपत्री सगळा व्यवहार आम्ही केलेला आहे. प्रोसिजरचा पार्ट झालेला आहे, ते पण त्यांच्या परीने प्रयत्न करत आहेत. आणि रिसेंटली आता तुम्हाला सांगायचं तर मागच्या गुरुवारी डॉक्टर सारिका फुंदे मॅम पी एम सीच्या आणि त्यांची team plus Parihar sir S P C एचे त्यांची टीम हे सर्वांनी मिळून मागच्या गुरुवारी दुपारी तीनच्या दरम्यान त्या फ्लॅटवर ॲज गुड ॲज एक रेड टाकलेली होती. पण तरी एवढे अधिकारी आले असून दोन तास त्यांना वेटीस बाहेर त्यांनी उभं केलं होतं. पोलीस पोलिसांचं संरक्षण असताना सुद्धा त्या त्यांनी दरवाजाच उघडला होता. याचा अर्थ काहीतरी गडबड होती त्या फ्लॅटमध्ये. शेवटी मला ॲप्रिशिएट करावं लागेल की सारिका फुंदे मॅडमची की ज्या पेशन्सली थांबल्या, एवढा वेळ त्यांनी दिला नाही आपण या बघूनच जायचं काय काय नाही. शेवटी चार प्रकारे फोन करून त्यांनी आतनं दरवाजा उघडला आणि ऑफिशियल्स आतमध्ये गेले आणि त्यांना चक्कर आली. त्यातल्या एका ऑफिशियलला चक्कर आली, बाहेरून त्यांनी उलटी केली. म्हणजे इतका विचित्र प्रकारचा वास त्या घरातून येत आहे. तो वास कसला आहे काय आहे, ती काय केमिकल रिॲक्शन असते, ते सगळं एकदम जर कोणी इन्व्हेस्टिगेट केलं त्यांना सापडेल काहीतरी गडबड आहे याच्यामध्ये. दुसरं सांगायचं की जेव्हा ते ऑफिसर आतमध्ये गेले त्यांना तो काउंट तीनशे पन्नासच्या वर आहे असं त्यांचं ऑब्झर्वेशन आहे.
बापरे, तीनशे पन्नास.
हो, आमचं जे काही डिस्कशन बाहेर आल्यानंतर झालं त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं असं आहे, पण लिखित स्वरूपात आमच्याकडे अजून अहवाल आलेला नाही. मोस्टली मंडेला तो आमच्या हातात येईल, त्याप्रमाणे आम्ही परत एकदा तुमच्यासमोर येऊन आम्ही डिटेलमध्ये आमचे चेअरमन असो सेक्रेटरी सगळे तुमच्याबरोबर व्यवस्थित बोलतील, कारण आमच्याकडे सध्या डॉक्युमेंट नाही आहे. जे काय आमची सह्या घेऊन गेले पंचनामा झालेला आहे, त्यांची पण सही आहे पंचनामावर, ते जे फ्लॅटधारक आहे त्यांची पण सही आहे. अशा बऱ्याच प्रकारच्या त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कंप्लेंट्स आहेत. धमक्या पण त्यांनी आमच्या काही रहिवाशांना दिलेल्या आहे वेगवेगळ्या प्रकारे की नाही तुम्हाला हे करेंगे वो करेंगे अशा स्वरूपाचे काहीतरी खोटे नाटे आरोप त्यांनी लावलेले.
बापरे.
तर थोडक्यात ही भीतीदायक वातावरण असले लोकं पण पुढे येत नाही. पण आता आम्ही सर्व सोसायटीने ठरवलेले की नाही काही जरी झालं तरी, कारण पुढच्या जनरेशनचा प्रॉब्लेम आहे हा. म्हणजे लहान मुलं आहे, वयस्कर लोक आहे, यांच्या शरीराला जर काही झालं तर कोण जबाबदार राहणार आहे? हे सगळ्या गोष्टी लिखित स्वरूपात आम्ही प्रत्येक ऑथॉरिटीला दिलेलं आहे. होप सो की आता इथून पुढे काहीतरी चांगला निर्णय निघेल. आणि सांगितल्याप्रमाणे जो उद्धटपणा आहे ते ओनरचा असेल, ओनरला तर आम्ही लवकर बघितलेलंच नाही अशी परिस्थिती आहे. पण त्यांच्याकडे ज्या काम करणे दहा ते बारा महिला आहे ज्या काम करतात, कशाला करता एवढं काम? हा प्रश्न तुमच्यासारख्या मीडियाने विचारला पाहिजे की बाबा हे चाललं काय याच्यामध्ये, म्हणजे हे कोणतं प्राणी? आम्ही सगळेजण प्राणीप्रेमी आहोत, let me clear. आम्हालाही प्राण्यांबद्दल अतिशय प्रेम आहे. प्रत्येक घरात एक दोन एक दोन प्राणी आहेत, पशु आहेतच, पण हे काहीतरी अतिरेक होतं आहे प्रत्येकाला वाटतं आणि काहीतरी गडबड आहे प्रत्येकाला वाटतंय.
ते गडबडी गडबडीबद्दलच मला
तर माझी माझी अशी अपेक्षा आहे की बाबा यंत्रणा आणि प्रशासनाने पुढे यावं आणि ह्या गोष्टीचा निगडा लावा लवकरात लवकर. आणि आम्ही सोसायटी धारकाला ते चांगले शेजारी, आम्हाला वाटतं की ते शेजारी म्हणून राहावे, काही हरकत नाही, पण हा जो प्राण्यांचा जो विषय तो फक्त बाजूला ठेवून तर लवकरात लवकर प्रशासन यावर निर्णय घ्यावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
तुम्ही आता गडबडीबद्दल बोललात, म्हणजे आता पाच सहा वर्षामध्ये तुमचं बोलणं तर झालंच असेल ना, एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांनी मांजरी का पाळल्यात, काय वेगळं काय तिथं तुम्हाला जाणवतंय का?
मी तेच तेच सांगायचा प्रयत्न करत आहोत की ते जे ओनर आहे त्या ओनर कोण आहे हे आत्तापर्यंत एकदम गुढीत आहे. तो फ्लॅट धारकाचं पहिलं नाव वेगळं आहे, ह्या को ओनर आहे, हे मे बी इक्वल हे असतील, पण त्या स्त्री असल्यामुळे त्यांना आम्ही लिखित स्वरूपात सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की बाबा तुम्ही काय करता आणि याची पर एन ओ सी आहे का तुमच्याकडे, तुमच्याकडे वॅक्सिनेशनचं आहे का, तुम्हाला या सगळ्यांना कोणी परवानगी दिली, एकाचंही उत्तर लिखित स्वरूपात कोणीही आम्हाला दिलेलं नाही. त्यामुळे आम्हाला बोलण्याचा चान्सच भेटत नाही त्यांच्यावर कोण आहे काय. पण हे क्वाईट ऑब्वियस आहे की बाबा एवढ्या मांजरी एवढ्या छोट्याशा फ्लॅटमध्ये नवव्या मजल्यावर काय काय गुपित काय याच्या मागे, ह्याचा उलगडा तुम्ही करावा अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही आता सांगितलं की काहींना धमक्या दिल्या या ठिकाणी, तर त्यांनी काय कंप्लेंट तक्रार वगैरे केलं का?
सोसायटी धारकांना वेगवेगळ्या प्रकारे काही प्रकारे त्यांनी धमक्या दिलेल्या आहेत, त्याचे सगळे रेकॉर्ड पण आमच्या सोसायटीकडे आहेच, त्यात काही वाद नाही. पण त्याचा उलगडा पण आमच्या सोसायटीचे सगळ्यांनी त्यावेळची जी कमिटी असेल आत्ता त्यांनी केलेलं आहे, त्यामध्ये काही निष्पन्न झाले, कारण आमच्याकडे सगळे C C T V footage आहे. सगळ्या गोष्टी आम्ही वेळच्या वेळी प प्रशासनाला दिलेल्या आहे, पोलीस असो किंवा कोणी असो त्यांना दिलेलं आहे. आणि आमच्या वतीने आम्ही सांगितलेलं आहे पोलिसांना सुद्धा, उद्या जर आमच्या सोसायटीतल्या कोणाला जरी कोणत्याही प्रकारची जर इजा जर झाली तर माझी अशी रिक्वेस्ट असेल की कुठंतरी काही गोष्टी त्या नवव्या मजल्यावर निगडीत आहे का हे व्यक्त व्हेरीफाय करावं.
अशी कुजबूज आहे की काय जादू टोण्याचा काय प्रकार आहे का किंवा काय वेगळा आहे का?
नाही, आम्ही सायन्सवर बिलीव्ह करणारे लोक आहे, त्यामुळे ह्या गोष्टींचं मला तरी काही वाटत नाही काही होईल की काय नाही.
हां, बरं
ही चर्चा आहे सोसायटीमध्ये, चर्चा आहे की बाबा काहीतरी गडबड आहे, पण मी त्यावर विश्वास ठेवत नाही.
बरं. सोसायटीचे चेअरमन देखील आपल्यासोबत आहेत. सर, कशा पद्धतीनं कायदेशीरदृष्ट्या कशा पद्धतीनं आपण लढा देत आहे?
सी सी बिल्डिंग के अंदर चौबीस फैमिलीज रहते हैं और काफ़ी सालों से वो लोगों ने भी हमें इतनी बड़ी फाइल है उसके ऊपर का, हमारे पास back to back date wise पूरी कंप्लेन आई हुई है। एवरी टाइम हम लोग ये लोगों की कंप्लेन सुनते थे कि भाई इसका क्या सॉल्यूशन, लेकिन हर बार हम लोग लिखित में एप्लीकेशन देते थे, उसका रिजल्ट अभी तक नहीं मिला, लेकिन लास्ट जो अभी दो दिन पहले जो हुआ उसका हमें हंड्रेड परसेंट रिजल्ट मिला है। और हम आपके माध्यम से ये कहना चाहते हैं कि इसका फाइनल हमें आप स्टेज पे लाके दो और इसका चौबीस फैमिली के लिए सोचो, वहाँ पे छोटे छोटे बच्चे हैं उनके लिए सोचो और इसका एक परमानेंट सॉल्यूशन करके दो, ऐसा एक रिक्वेस्ट है हमें आपके।
अभी किस तरह से लोग यहाँ पे सफ़र कर रहे हैं और क्या हो रहा है?
सर
मतलब अभी हम भी सुन रहे हैं, आवाज़ें आ रही है।
आप देखो, आप हमारा यहाँ पे भी ये लाइव चालू है या है मुझे नहीं पता, लेकिन यहाँ तक भी बिल्लियों की आवाज़ आ रही है।
जी।
तो आप ये समझो आठवें माल वाले पे, दसवें माल वालों के ऊपर क्या इसकी इफेक्ट जाती होगी। जहाँ पे छोटे छोटे बच्चे रहते हैं, फैमिली है, उसके घर पे सीनियर सिटीजन है, वहाँ पे क्या हो रहा है। हम लोग, मेरे घर पे भी डॉग है, हमें भी एनिमल से किसी से कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन एक से ज़्यादा, दस से ज़्यादा, मतलब ये एक थोड़ा डाउटफुल है। तो ज़रा आप लोग देखो कि आप लोग क्या बेस्ट कर सकते हो। हमारी कमेटी की तरफ से हम लोग जो बेस्ट कर सकते थे वो हमने कोशिश की है और ऑलवेज हम लोग पूरी सोसाइटी के साथ है।
अच्छा, आप अभी आपकी मांग क्या है?
बस हमारी मांग ये है कि इसको शिफ्टिंग किया जाए, उसका कोई बेस्ट ऑप्शन वो लोग जो ओनर है उसके वो निकाले और हमें इसका रिजल्ट दे, बाकी कुछ है नहीं।
ज्या घरामध्ये ही मांजरं पाळलेली आहेत तर त्या घराच्या अगदी शेजारी राहणारे एक रहिवासी आपल्यासोबत आहेत. काय कसा त्रास होतोय?
अ, त्रास म्हणजे गेले सहा वर्षापासून आम्ही हा त्रास सहन करतो आहे आणि जेव्हा जेव्हा ह्या त्रासासंदर्भात सुरुवातीला आम्ही आवाज उठवला तेव्हा अ, हा आवाज दाबण्यासाठी त्यांनी अत्यंत चुकीच्या अ, अ, म्हणजे कंप्लेन आमच्या विरुद्ध ॲलिगेशन्स माझ्यावर लावले, जसे की त्यांच्या लहान मुलांना आम्ही सेक्शुअली अब्यूज करतोय वगैरे, म्हणजे अत्यंत खालच्या दर्जाच्या आरोप माझ्यावर लावण्यात आले. ऑब्व्हियसली अशा आरोपांना अ, माझी वाईफ असेल, आईवडील असतील, घाबरले की या याच्यामध्ये काहीतरी क्रिमिनल केस तुमच्यावर होऊ शकते, तर तुम्ही या पते पडू नका. पण दुर्गंधी, प्रचंड प्रमाणात दुर्गंधी रोज सहन करावी लागत होती. ह्या कारणास्तव म्हणजे अ, थोडक्यात इकडून आड इकडून विहीर असा प्रकार आमच्यासाठी बऱ्याच वेळासाठी झाला. आणि अ, आम्ही फार लांब वेळ म्हणजे बेसिकली सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लेडीज असल्याचा अत्यंत मोठा गैरफायदा या बाईंनी या प्रकरणामध्ये घेतलेला आहे. कारण आम्ही कुणाला पण कंप्लेंट केली अ, तर साधारण ही व्यक्ती परत जाऊन त्यांना भेटायची आणि अत्यंत वेगळ्या पद्धतीने ही केस समोरच्या ऑफिसर समोर मांडायची. ज्यावेळेस आम्ही पुढच्या वेळेस त्यांना भेटायला जायचो तेव्हा त्यांचा आमच्याकडेच बघण्याचा दृष्टिकोन बदललेला असायचा. आणि प्रत्येक वेळेस आम्ही पाच मांजरं पाळतोय, सहा मांजरं पाळतोय, अशा चुकीच्या आणि अत्यंत भ्रामक गोष्टी ती ऑफिसर्सला कळवत होती. त्यामुळे आम्ही जेव्हा सांगायचो की शंभर मांजरं पाळतोय तेव्हा आम्हाला समोरून असं व्हायचं की तुम्ही ही गोष्ट एक्झॅगरेट करत आहात आणि शंभर मांजरं तिथे नाही आहेत, पाच सहा मांजरं तिथे आहेत. काल जेव्हा ॲक्च्युअल रेड झालेली आहे तेव्हा सगळ्या गोष्टी समोर बाहेर आलेल्या आहेत आणि साडेतीनशे मांजरी आहेत असं समोर आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढे प्राणी अत्यंत निर्दयीपणे एका फ्लॅटमध्ये ठेवणं, याच्यातून उद्या एखादा व्हायरल डिसीज पसरला तर फक्त आमच्या सोसायटीला नाही, कदाचित शहरभराला पण याचा त्रास होऊ शकतो. एका ठिकाणी साडेतीनशे मांजरं ठेवणे आणि याच्यातून एखादा झोनोटिक डिसीज बाहेर आला तर याचं याला जबाबदार कोण आहे? त्यामुळं हा खूप मोठा न्यूसन्स या व्यक्तीनं तयार केलेला आहे. आणि आता ही जर हे प्रकरण बाहेर आलेलं आहे तर सारिका सारिका फुंदे मॅडमनी फार मोठं सहकार्य याच्यात केलं आहे. परिहार सरांनी पण याच्यामध्ये खूप सहकार्य केलेलं आहे एस पी सी एच्या. तर आम्हाला यांना परत एकदा विनंती आहे की लवकरात लवकर यावर आम्हाला तोडगा काढून देण्यात यावा अशी आमची विनंती आहे. या.
काय कशा पद्धतीने त्रास होतो?
अहो, इतका वास आहे की आम्ही दारसुद्धा उघडू शकत नाही. दार उघडलं तर इतका जोरात म्हणजे घाणेरडा वास येतो. आणि आता तर तिथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सेंट पण मारायला लागले, त्याच्यामुळं ते सेंट मा सेंटचा पण उलटा त्रास होतो. त्याच्यामुळं मला शिंका येणं हा त्रास सुरू झाला, अंगावर खाज यायला लागली, अशी बारीक बारीक फोड यायला लागले. त्यामुळं म्हणजे स्किन डिसीज जास्त इथं आधी मला काहीच नव्हतं, आधीपासून काही नव्हतं, ह्या दोन चार वर्षात हे सुरू झालं. मग असं वाटतं की त्यानंच सुरू झालं की काय. आमच्या घरात तीन लहान लहान मुलं आहे, बाहेर सोडायचं म्हणजे दार उघडायचं, तिच्यासोबत कोणतरी राहावं लागतं. आणि एक दोन वेळा ते सेंट मारायला लागली तर त्या मुलीला म्हणलं अगं जास्त सेंट मारू नको, मला त्रास होतो. तर त्या दोन मुली इतक्या भांडल्या माझ्याशी की मी शेवटी दार लावून घरात आले. भयानक त्रास आहे आम्हाला, म्हणजे लवकर याच्यावर काहीतरी तुम्ही तोडगा काढा.
अ, अत्यंत विक्षिप्त मनोवृत्ती आहे.
जेव्हा आम्ही या प्रकरणात स्ट्रॉंगली आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझ्या वाईफच्या पाठीमागे त्यांच्याकडे काम करणारे दो मुले दोन तीन वेळा आम्हाला आढळून आले. तर साधारणपणे आणि या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला एन सी पण केली होती की आमच्या या संदर्भात जर काही झालं तर याला जबाबदार सम सदरील फ्लॅटमधली व्यक्ती असेल म्हणून. कारण अत्यंत उद्धट आणि टोकाच्या लेवलला जाऊन, म्हणजे या संदर्भात आपण काही जरी संभाषण करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत टोकाला जाऊन बोलणारी ही व्यक्ती आहे. त्यामुळं मानसिकरित्या विकृत असं म्हणजे वागणं आमच्यासोबत झालेलं आहे. त्यामुळे <clears throat> आमची परत एकदा हीच विनंती आहे की याला लवकरात लवकर प्रशासनाने तोडगा काढून द्यावा.
म्हणजे मध्यंतरी ते ह्याच्यावर घा- इतके घाणेरडे आरोप केले, म्हणजे आमची फॅमिली अख्ख्या सोसायटीला किंवा यांना माहिती, पण इतका घाण आरोप ते शेवटी म्हटलं नको या लोकांच्या नादी लागायला, म्हणजे आम्हीच घाबरून गप्प बसलो.
तर आपण पाहिलं की या या सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या अत्यंत जेन्युइन अशा समस्या आहेत आणि या समस्येतनं लवकरात लवकर पालिकेनं, प्रशासनानं त्यांना रिलीफ द्यावा आणि याच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी आहे. पाहूयात पालिका यावरती काय कशा पद्धतीनं ॲक्शन घेते. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.